तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोबाईल शेठ धुमाळ यांचा बकासूर आणि वेगाचा शेवट अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त व गणेश उत्सवानिमित्त भव्य आणि दिव्य अशी ओपनचं मान्य श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे चौधरवाडी येथे दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस पुढीलप्रमाणे आहे. मित्रांनो, प्रथम एक लाख एक अकरा हजार, द्वितीय एकाहत्तर, तृतीय एक्कावन्न, चतुर्थ एकतीस, पंचम एकवीस, सहाला पंधरा, सातला अकरा व आठला दहा हजार याप्रमाणे या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे. मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे एस टी सी लाईव्ह या चॅनलवर आपल्याला दिसणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानामध्येच आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, माहिती कशी आवडली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.